बारा हजार चारशे सत्याऐंशी कोटींची संपत्ती, अनेक लक्झरी कार्स, तरीही मुंबई लोकलमधून प्रवास. त्र्याहत्तर वर्षीय उद्योगपती निरंजन हिरानंदानी यांनी लोकलने प्रवास केला. प्रवासाचा हा व्हिडिओ बावीस दशलक्ष लोकांनी पाहिले. सहा लाखांपेक्षा जास्त जणांनी व्हिडिओला लाईक केलाय. मुंबई लोकलला मुंबई शहराची लाईफलाईन म्हटलं जातं. श्रीमंत असो किंवा सर्वसामान्य, सर्वांनी मुंबई लोकलमधून प्रवास करण्याचा अनुभव घेतलाय. आता दिग्गज उद्योगपती आणि अब्जावधी रुपयांची संपत्ती असणाऱ्या व्यक्तीकडून देखील आपल्या अनेक लक्झरी कार सोडून मुंबई लोकलने प्रवास केला जात आहे. हे उद्योगपती म्हणजे रिअल इस्टेटमधील दिग्गज निरंजन हिरानंदानी आहेत. बारा हजार चारशे सत्याऐंशी कोटींची संपत्ती असणाऱ्या या अब्जाधीश उद्योगपतींनी मुंबई लोकलमधून प्रवास केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर शेअर केला जात आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओवर हजारो जणांनी आपल्या कॉमेंटही व्यक्त केल्या आहेत. याबाबतची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया काय आहे व्हिडिओमध्ये. त्र्याहत्तर वर्षीय अब्जाधीश आणि हिरानंदानी ग्रुपचे को फाउंडर निरंजन हिरानंदानी यांनी शुक्रवारी मुंबई लोकलमधून प्रवास केला. त्यांचा व्हिडिओ त्यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला. व्हिडिओमध्ये सर्वसामान्य मुंबईकरांप्रमाणे ते लोकलची वाट पाहताना दिसत आहेत. लोकल आल्यानंतर डब्यात जाऊन बसत आहेत. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या टीममधील काही सदस्य आहेत. लोकलच्या खिडकीजवळ सीटवर ते बसल्यानंतर अनेक जणांनी त्यांच्याशी हस्तांदोलन करत संवाद साधला. हिरानंदानी यांनी आपल्या लोकल प्रवासाचे कारण व्हिडिओ शेअर करताना दिले. व्हिडिओसोबत दिलेल्या कॅप्शनमध्ये त्यांनी म्हटलंय की मुंबई शहरातील वाहतूक कोंडीतून सुटका मिळवणं आणि वेळ वाचवण्यासाठी मी लोकलने प्रवास केलाय. ए सी कोचमध्ये मुंबई ते उल्हासनगरपर्यंत हा प्रवास होता. त्यांचा हा व्हिडिओ बावीस दशलक्ष लोकांनी पाहिलाय. सहा लाखांपेक्षा जास्त लोकांनी व्हिडिओला लाईक केलं आहे. अनेक युजर्सनी प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. अनेकांनी हिरानंदानी यांच्या मुंबई लोकलमधील प्रवासासंदर्भात कौतुक केलं. एका युजरनं हिरानंदानी हे जमिनीशी नाळ जोडलेले व्यक्तिमत्व असल्याचं म्हटलंय. दुसऱ्या एका व्यक्तीने त्यांना आपला आदर्श म्हणत भेटीची इच्छा व्यक्त केली आहे. एकंदरीत हिरानंदानी यांची मुंबई लोकलमधून प्रवास मुंबईकरांना भरपूर आवडलाय. त्यामुळे मुंबईकरांकडून त्यांचे कौतुक केलं जात आहे. Bureau report, Rokhthok Maharashtra news, Mumbai. नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.